जिल्हा परिषदेनं अनुकंपा भरती प्रक्रियेत पारदर्शक पाऊल टाकत 124 पदांची यशस्वी समुपदेशनाद्वारे भरती केल्यानं या नाविन्यपूर्ण पॅटर्नची चर्चा सर्वत्र होते.
सोलापूर जिल्हा परिषदेनं 124 पदांची अनुकंपा भरती प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली. अनुकंपा तत्वावर भरती ही एक संवेदनशील प्रक्रिया असून तिच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आणि न्यायाचा तत्वधार असणं आवश्यक असतं. याच अनुषंगानं जिल्हा परिषदेनं संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकतेनं राबवली. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्ष समुपदेशन अशा टप्प्यांमधून ही भरती प्रक्रिया पार पडली. यामध्ये कोणतीही अस्पष्टता न ठेवता अर्जदारांना संधी आणि माहिती दोन्ही समप्रमाणात उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी उपस्थित अनुकंपाधारकांना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी भरती प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केलं.
आपण आज पूर्ण करतो ट्रान्सपरंटली. आपल्याला ऑन the spot तुमचं जे काही सर्वांसमोरच ट्रान्सपरंटली होणार आहे. असं नाही की यांना हे भेटला, त्यांना हे भेटला, माझ्या सिनियरिटी असताना दुसऱ्यांना भेटला, हे सगळे कंप्लेंट मला अजिबात नको होता. त्यामुळे आपण सर्वांनाच एका ठिकाणी बोलवलं. सर्व तुमच्या समोरच होणार आहे. तुम्हाला जे तुमचं प्रवर्ग आहे आणि तुमचं जे क्वालिफिकेशन आहे त्या हिशोबानेच होणार आहे आणि सिनियरिटीमध्ये पण कोणालाही काही हरकत नसावी, कारण की ऑलरेडी एका वेळी तात्पुरती यादी प्रसिद्ध केला होता, नंतर आक्षेप वगैरे मागवला होता, नंतर 16 तारखेला फायनल यादी प्रसिद्ध झाली, त्यानंतर पण 7 दिवस मुदत होता, आज 8वा दिवस आहे. म्हणजे पूर्ण प्रोसिजर एकदम व्यवस्थित फॉलो करून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
या भरती प्रक्रियेत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांचं विशेष योगदान राहिलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि वेळेवर पार पडली. या भरती प्रक्रियेमुळं 124 अनुकंपा तत्वाखाली पात्र उमेदवारांना आर्थिक स्थैर्य मिळालं असून जिल्हा परिषदेची लोकाभिमुख आणि संवेदनशील प्रशासनाची प्रतिमा अधिक दृढ झाली. या कार्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांचं सर्व स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. या अनुकंपा भरती प्रक्रियेसाठी प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, सचिन साळुंखे, प्रदीप सकट, महेश केंद्रे, शिवाजी राठोड, सचिन मायणाळ, अरविंद सोनवणे, मोहित वाघमारे, संतोष शिंदे, तुषार इटकर, किरण जाधव, ऋषिकेश जाधव, इरण्णा भरडे, हनुमंत गायकवाड, कृष्णा आधटराव, रोहित शिंदे, गणेश वटवटे, आदम नाईक आदींनी विशेष परिश्रम घेतले.